बदलापूर येथे अत्याचारातील नराधमाला फाशीची शिक्षा द्या. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मेहेर इंग्लिश स्कूलचा शहरातून मूकमोर्चा. नगर बदलापूर ठाणे येथे एका नामांकित शाळेचे 4 वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्यात आले. अल्पवयीन मुलींवर अत्याचार झालेले घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. या घटनेचे नगर शहरातही तीव्र प्रसाद उमटत आहे. शाळेतील मुलींचा संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलने नगर शहरातून मुका मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चाचे नेतृत्व 3 वर्षाच्या गनिष्का चिलका हिने केले. हा मूक मोर्चा दादा चौधरी विद्यालयातून पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, नवी पेठ, शहर बंक चौक, नेता सुभाष चौक, चितळे रोड मार्गे चौपाटी कारंजा, दादा चौधरी विद्यालय येथे समारोप करण्यात आला. या मूक मोर्चात शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शाळेतील सर्व महिला शिक्षकांनी फीत लावून या घटनेचा निषेध केला. अत्याचार करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. महिलांना शाळेत, मंदिर, पोलीस स्टेशन, शासकीय कार्यालयामध्ये नोकरी करत असताना खाजगी ठिकाणे, संस्थेच्या ठिकाणी तसेच सर्व सार्वजनिक ठिकाणी संरक्षण मिळावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे, असे प्राचार्या प्रा. अनुराधा झगडे यांनी सांगितले. हा मूक मोर्चा दादा चौधरी विद्यालयातून पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, नवी पेठ, शहर बंक चौक, नेता सुभाष चौक, चितळे रोड मार्गे चौपाटी कारंजा, दादा चौधरी विद्यालय येथे समारोप करण्यात आला. या मूक मोर्चात शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शाळेतील सर्व महिला शिक्षकांनी फीत लावून या घटनेचा निषेध केला. अत्याचार करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी. महिलांना शाळेत, मंदिर, पोलीस स्टेशन, शासकीय कार्यालयामध्ये नोकरी करत असताना खाजगी ठिकाणे, संस्थेच्या ठिकाणी तसेच सर्व सार्वजनिक ठिकाणी संरक्षण मिळावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे, असे प्राचार्या प्रा. अनुराधा झगडे यांनी सांगितले.